नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
बाजार एक बघा, नुसतं 2 आण्याचं आळू आणायचं म्हटलं तर इकडं येऊन बैल वरडत तसं वरडत बसलं की हो. गाणं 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 कंटाळा आला की हो. अरिष्ट नाही.
औरत के साथ बैठने के लिए भी औरत को 100 बार पूछेगा, डार्लिंग बैठू क्या? बैठना तो दूर की बात है, कोई सोचेगा भी नहीं.
नाट्यसंमेलनाचं आणि एक पात्री स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघत असाल की या ठिकाणी जे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे नवी मुंबईचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या नवी मुंबईतील म्हणजे ठाणे जिल्ह्यातील 100 एक स्पर्धी नाट्य स्पर्धकांनी या ठिकाणी स्पर्धा घेतली आहे. त्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे नवी मुंबईचे कार्यप्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा 100वा स्नेह आपला संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आजच्या युवकांना किंवा जे कोणी कलाकार असतील की जे स्वतःची कला दाखवण्यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु एक व्यासपीठ मिळत नाही, परंतु ते अखिल भारतीय नाट्य परिषदेने, मराठी नाट्य परिषदेने उत्कृष्ट असा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी संदीप जंगम, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई प्रमुख कार्यवाह. आमचे कार्यकारिणी समिती ही सगळी मंडळी आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं हे 100रावं संमेलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याच्यामध्ये विविध ठिकाणी विभागीय संमेलनंसुद्धा सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये नाट्य जागर या अंतर्गत विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकपात्री आहे, एकांकिका आहे, बालनाट्य आहे, अभिवाचन आहे, नाट्यसंगीतपद आहे, अशा विविध स्पर्धा होत आहेत. आणि त्याच्यामध्ये नवी मुंबईमध्ये ठाणे जिल्ह्यातल्या एकपात्री स्पर्धा आज या ठिकाणी 5 फेब्रुवारी आणि 6 फेब्रुवारी अशा 2 दिवशी सादर होत आहेत आणि त्याच्यामध्ये प्रचंड उत्साह आणि छान पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे. आत्तापर्यंत 100 प्रवेशिका आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. पहिल्या दिवशी 50 आणि दुसऱ्या दिवशी 50 अशा पद्धतीचं आपण नियोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ऐरोली नवी मुंबई शाखेमध्ये आमचे अध्यक्ष माननीय श्री विजय चौगुले साहेब, जे ह्या नाट्य संमेलन समितीचे समिती प्रमुख आहेत आणि त्यांच्या अंतर्गत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातलं संमेलन सुरू आहे सध्या. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या त्या विविध स्पर्धा आणि त्यांना मिळणारं प्रोत्साहन आता तुम्ही बघताच आहात. आणि आज स्पर्धा खूप छान पद्धतीने सुरू झालेली आहे. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी यातले काही स्पर्धक उपांत्य फेरीमध्ये जातील आणि त्यांची उपांत्य फेरी ही संपूर्ण महाराष्ट्रातनं जे उपांत्य फेरीमध्ये निवडलेले आहेत त्यांच्यासोबत होईल आणि त्यातनं अंतिम स्पर्धक निवडले जातील, अशा पद्धतीचं साधारणतः नियोजन आहे.
आणि आपण सगळ्यांनी, सगळं रसिक प्रेक्षकांना मी विनंती करेन की ज्या ज्या ठिकाणी संमेलनं सुरू आहेत त्या त्या ठिकाणी हा एक प्रकारचा नाट्य जागर आहे असं समजून आपण त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवावी आणि मोठ्या पद्धतीने हे नाट्यसंमेलन पुढे न्यावं. कारण अगदी CM साहेबांपासनं, अगदी सांस्कृतिक मंत्र्यांपासनं, स्वतः विश्वस्त उदय सामंत साहेब याचे आहेत, शरद पवार साहेब विश्वस्त आहेत, या सगळ्या मंडळींनी खूप मोठ्या प्रमाणावर या नाट्यसंमेलनाला मदत केलेली आहे. करोडो रुपयाचा निधी देऊन हे कला, हे नाटक लोकांपर्यंत पोचावं यासाठी सगळे प्रयत्नशील आहेत. तेव्हा मराठी रसिक प्रेक्षकांसमोर एक जसं आपण म्हणतो की राजकारण नाटक या दोन प्रांतामध्ये मराठी रसिक खूप इंटरेस्टेड असतो, तर हे नाटकाची संधी 100व्या नाट्यसंमेलनामुळे घराघरामध्ये आपल्या मुलांना, शाळा शाळांमध्ये मुलांना नाट्यकला काय आहे याचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी एक विनंती करतो. धन्यवाद.
सर, या ठिकाणी जी काय स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे या स्पर्धेमध्ये वयाची काय अट्ट वगैरे घालण्यात आलेली आहे का?
नाही, तशी वयाची काही अट नाही आहे. खुल्या गटामध्ये ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे आणि नवी मुंबई शहरातून खरोखरच उदंड असा प्रतिसाद या एकपात्री अभिनय स्पर्धेला लाभत आहे आणि खरोखरच या 100व्या नाट्यसंमेलनाचा खऱ्या अर्थाने नाट्यजागर संपूर्ण महाराष्ट्रभर करतो आहे. याचा आम्हाला ऐरोली शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सन्माननीय अध्यक्ष विजय चौगुले साहेबांना खरोखरच आनंद होत आहे.
सर, आपणही कलाकार आहात, काय सांगाल या संदर्भात?
कसं की आपण म्हणतो की राजकारण घराघरात असतं, पण आजच्या काळामध्ये नाटक हे जे आहे हे घराघरात पोचलं पाहिजे. कारण मोबाईलमध्ये सिनेमा आहे, तुम्ही शॉर्ट फिल्म पण बनवता, पण नाटक हा प्रकार लाईव्ह आहे. आणि आज जे काही जागर होतो आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याची जबाबदारी आमच्या सन्माननीय विजय चौगुले साहेबांनी घेतलेली आहे. तर खऱ्या अर्थाने नाटक हे आता ह्या स्पर्धेच्या माध्यमातून नव्या मुंबईमध्ये घराघरात नाटक पोचलेलं आहे. या शाखेमध्ये पण भरपूर उपक्रम होतात आणि खरंच अर्थानं जर प्रत्येक घराघरात नाटक पोचलं तर एक वेगळे संस्कार मुलांवरती होतील आणि एक समृद्ध असा महाराष्ट्र आणि भारत देश होईल.
बघा, त्यांनी सांगितले की आज सर्वजण मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत आणि यांना जर बाजूला करायचं असेल तर या ठिकाणी कुठेतरी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या पाहिजेत, हाही या ठिकाणी त्यांनी प्रयोग केला आहे. काय सांगाल सर, या ठिकाणी आज ज्या काय आपले जे अध्यक्ष आहेत विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे?
विजय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला वाटतं ठाणे जिल्ह्यातल्या किंवा विभागातल्या सगळ्याच नाट्य परिषदेच्या शाखा एकवटलेल्या आहेत. इकडे स्वतः जंगम सर आहेतच, ऐरोली शाखेचे माझ्या बाजूला शिवाजी शिंदे आहेत, ते दीर्घकाळ नियामक मंडळावर नाट्य परिषदेवर काम करतात आणि कल्याण शाखेची जबाबदारी आहे त्यांच्याकडे. या स्पर्धेची सगळी जबाबदारी या लोकांनी सांभाळलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्या सगळ्या स्पर्धकांना प्रोत्साहित करण्यासाठी मी नरेंद्र बेडेकर, ठाणे नाट्य परिषद शाखेचा प्रमुख कार्यवाह इथे उपस्थित आहे. कारण हे एक एकत्रितपणे उचलायचं शिवधनुष्य आहे. कालच आमच्याकडे ठाण्यामध्ये एकांकिका, बाल एकांकिका स्पर्धेची पहिली राऊंड झाली. काही भाग त्याचा कल्याण शाखेमध्ये शिवाजी साहेबांच्या इकडे झाला. आज इकडे एकपात्री स्पर्धा आहे आज आणि उद्या. त्याच्यानंतर 8 तारखेला ठाण्यामध्ये नाट्य अभिवाचन स्पर्धा आहे, 9-10ला एकांकिका स्पर्धा आहे. एकांकिका स्पर्धेमध्ये तर 28 एकांकिका होणार आहेत की जी महाराष्ट्रातली एका केंद्रातली सगळ्यात जास्त संख्या आहे. म्हणजे जसा एकपात्रीला रिस्पॉन्स आहे तसाच एकांकिकेला आहे. ठाणे जिल्ह्यातल्या कलाकारांनी अतिशय समरसून प्रतिसाद या स्पर्धेला दिलेला आहे आणि विजय चौगुले हे आमचे तिथे नेते नियामक मंडळात प्रमुखच आहेत, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आणि हा नाट्य जागर खऱ्या अर्थाने रंगभूमीची मर्यादा आणि व्याप्ती वाढवणारा ठरेल याविषयी माझ्या मनात तरी कुठली शंका नाही.
काय सांगाल तुम्ही या नाट्य परिषदेचे सदस्य आहात आणि ही जी मोठ्या प्रमाणात आजच्या युवकांना किंवा ज्याच्या कला सादर करायची ती करण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, त्या संदर्भात काय बोलाल?
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद 100वे नाट्यसंमेलन सादर करतात आणि 100व्या नाट्यसंमेलनानिमित्त जागर हा कार्यक्रम हा सर्व महाराष्ट्रभर केलेला आहे. आता जागरमध्ये 6 प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. एकांकिका स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, एकपात्री नाट्यछटा, नाट्य अभिवाचन, नाट्यसंगीत पदगायन या 6 प्रकारच्या स्पर्धा आहे आणि महाराष्ट्रात जवळजवळ 22 केंद्रांवर या स्पर्धा होतात आणि 22 केंद्रांवरून प्राथमिक फेरी, नंतर उपांत्य फेरी, नंतर अंतिम फेरी अशा प्रकारच्या स्पर्धा आहेत. आणि ठाणे जिल्ह्यातून हे 3 तारखेपासून याची सुरुवात झालेली आहे. 3 तारखेला बालनाट्य ठाण्यात झाले, त्यानंतर 4 तारखेला कल्याण केंद्रावर झाले, त्याची उपांत्य फेरीतली काही 3 संस्था गेल्या, त्याच्या नाट्यछटा काल तिथे कल्याणमध्ये झाल्यात आणि एकपात्रीला जवळजवळ 125 ते 150 कलावंत आज ऐरोलीमध्ये आपली कला सादर करतायत. आणि ऐरोली म्हटलं की विजय चौगुले साहेबांचं राज आहे आणि तिथे आम्हाला काही करायची गरजच लागत नाही. ऐरोलीमध्ये गेला, इतर ठिकाणी कसं आहे, कल्याणला आम्हाला गेल्यानंतर, ठाण्यात गेल्यानंतर हॉल कुठे शोधावा, जागा कुठे बघावी, हे होईल का, ही चिंता असते, काळजी असते. पण ऐरोलीमध्ये आल्यावरती कुठली चिंता नसते, कारण चौगुले साहेब म्हटलं सगळं काही तिथे अवेलेबल असणार. परीक्षकांना राहायची सोय म्हटली की चौगुले साहेब करून देणार. हॉल 1 नाही, 2 नाही, 3 पाहिजे असेल तेवढी सुविधा तिथे मिळणार. आता आजकाल मी आल्यानंतर बघितलं आतमध्ये तर एकदम छान कलावंतांना छान आनंद मिळतो आहे. कसं आहे, सगळ्या ठिकाणी या म्हणजे ह्या सुविधा उपलब्ध होऊ शकत नाही, ऐरोलीमध्ये होतात, याचा आम्हाला आनंद आहे. आणि चौगुले साहेबांचे याबद्दल खूप खूप अभिनंदन मी करतो, आभार मानतो त्याबद्दल. आणि या ठाणे जिल्ह्याप्रमाणे सगळ्या जिल्ह्यांमध्ये या स्पर्धा होत आहेत. कितीतरी कला आज पहिलीच अशी एकांकिका स्पर्धा असेल की 200च्या वर, 250च्या वर एकांकिका इथे सादर होतात अख्ख्या महाराष्ट्रात.
त्याच्यानंतर एकपात्री आता इथे 150 200 अशा प्रत्येक केंद्रावर किती एकपात्री सादर झाल्यात, किती नाट्यछटा सादर झाल्यात. म्हणजे एवढा मोठा कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम नाट्य परिषदेने केलेलं आहे. त्याबद्दल मी प्रशांतजी दामले, अजित भुरे, नाट्य परिषदेचे आणि सर्व कार्यकारिणी सदस्य, त्यानंतर ऐरोली शाखेचे संमेलनाचे प्रमुख हे आमचे चौगुले साहेब आहेत. कुठे कुठे संमेलन व्हावं, कसं व्हावं याबद्दलची सर्व आयोजन ते करत असतात. आणि मला वाटतं की हे संमेलन आता सुरू आहे, संमेलनावर जागर सुरू आहे आणि हे आता सुरुवात झालेलं आहे संमेलनं मार्च एप्रिलमध्ये जो रत्नागिरीला याचा समारोप होणार आहे आणि सर्व कलावंतांना भरभरून वाव मिळतो आहे, त्याबद्दल मी आनंदी आहे. आणि मी स्वतः कलावंत असल्यामुळे मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की आपल्या कलावंतांना व्यासपीठ मिळतं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी म्हणजे नाट्य जागर की जागर हा एक शब्दच असा आहे की जागर म्हटले की बऱ्याच गोष्टी होतात की त्या कलाकारांना एक वाव दिला जातो. आणि विशेष करून म्हणजे नवी मुंबईकरांचं एक भाग्य आहे की विजय चौगुलेसारखे राजकारणात जरी असले तरी म्हणतात ना की 80% समाजकारण, 20% राजकारण, पण या ठिकाणी यांच्या या बोलण्यावरून असं दिसून आलं की विजय चौगुले हे 100% समाजकारण करतात आणि समाजकारणाबरोबर आज कलाकारांच्या कलेला वाव देण्यासाठी त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. हे ऐरोलीकरांचं भाग्य आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी शिंदेसाहेबांनी सांगितलं की अन्य ठिकाणी ज्या काय समस्या निर्माण झाल्या परंतु नवी मुंबईतील ऐरोली नगरामध्ये अशी कोणतीही समस्या झाली नाही. याचं एकमेव कारण म्हणजे विजय चौगुले यांच्यामुळेच हे सर्व काही यशस्वी होत आहे, असंही त्यांनी या ठिकाणी आभार मानलेले आहेत. सागरसह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhan Disha News.